तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता गावाला म्हणजे दाजीच्या गावाला आलतो आणि दाजीच्या गावाला कंदुरीचा कार्यक्रम आहे. कंदुरीच्या कार्यक्रमाला आलतो आपण. तर बघा मित्रांनो, कंदुरीचा कार्यक्रम कसा चालू आहे. हे बघा, तोडणं चालू आहे इकडं, इकडं कापणं चालू आहे. जर पीस मोठे मोठे राहून द्या जरा,
सारे बोलू जेवायला.
नाही सगळ्यात पीस मोठे मोठे राहून द्या. इकडं पीस कटिंग चालू आहे आणि इकडे याचं तोडणं चालू आहे.
एवढं बस का?
मोठ्याला पीस बारीक बारीक करणं चालू आहे. तर पिल्याव काय खायचं तुला? काय खायचं का?
म्हण ना मटन मटन म्हण ना.
पीस पीस खायचे का?
ऐ.
पीस खातो का पीस? अरे कच्चं नाही आहे, अरे असंच खायचं. अरे धर इकडे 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 इकडे. मग शिजल्यावर खायचं का? हा, शिजल्यावर खायचं का? असं चालत नाही खायला. नाही, इकडे इथे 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 येईन तू. अरे इकडे ना, लाजू राहिला. मग कापितो का? तर बोकड्या कट करून आणलेला आहे, कापणं चालू आहे. इकडे चालू आहे आमच्या आजीच्या भाकरी. बेस्ट अशा बाजरीच्या भाकरी आहे चुलीवरच्या. किती बनायच्या भाकरी?
चट लागलं नंतर करू काही.
बेस्ट असा कंदुरीचा कार्यक्रम चालणार आहे आज. काय दाजी सोयबी गेले की नाही पहा.
दांडा घाला त्यांच्या कमरात. बरं लाड नाही खायचं नुसतं. म्हणलं का मग निघा. सोय म्हणलं का निघा, लगेच निघा आता.
दाजी काही सोयबी आहे की नाही?
दाजीची सोय होईल ना.
हा, हे आमची दाजी आहे, काही सोय केलेली की नाही?
आहे ना.
काय नाही सोय, काय सोय आहे त्यांची?
आणि मटण देवर आले, मग मटणाबरोबर काही लागत की नाही?
आहे ना पाणी टाकी दोन आणखी नाही त्यांना म्हणा टाकी पाणी. तुम्हाला काय लागत म्हणा.
तर चला मित्रांनो, आपण नंतर आता भाजी बनवतो पाहू. कंदुरीची भाजी एकदम भारी राहते. अय पीस मोठे मोठे ठेव रे भैया, ज्यादा बारीक नको करू. काय
ठेवू ना.
हा आवाज काढ तोंडातून जरा.
बस मोठं नाही ना.
तर या मित्रांनो, चल जेवायला. चांगला धोता, केस बीस नाही राहिले पाहिजे.
केस काही तुझी केस नसती त्याला.
मग मग आज बेस्ट पार्टी आज दाजीकडून.
बोकड्या दाजीचा.
दाजी <laughs> बोकड्या दाजीचा पार्टी दाजी कोण? आपण तुम्ही एवढं सगळं केलं, बंदोबस्त नाही केला काही.
बंदोबस्त तुम्ही करा ना, बंदोबस्त तुम्ही करा ना.
हम्म ते दे ना आकलून
ते केसर उडलं ते पाहिजे केस.
खाटी घे का रे?
कपडे नाही.
अय केस बेसन कपडे बिपडे भरून घेतले.
अक्काच्या पोरी मोठ्या
बेस्ट आता धुणं चालू याला.
त्यांच्या सल्ल्यानं सुधारल्या.
घ्या कच्चीच आणून सगळे घ्या ना, कच्चीच आणून घ्या. बोकड्याची कलेजी आहे, घ्या खाऊन सगळी.
भांड्याला लावा लागत ती
ह्याला खाऊन घ्या तशी. मग ते भांड्याला लावून काय करायची नंतर कुत्र्याला खाऊ घालायची का शेवट?
नंतर खायची शेवट. मस्त झालं.
<laughs> ए पिल्याव तिकडे काय करायचं आपल्याला? हा बोकडे कुठे आपला? अरे बोकडे कुठे?
वाकडे नाही इथं.
हा ते मटण करून आणलं त्याचं कोण खाणार आहे?
ते गेलो मला होतो आपलं बोकडे मुंडक्यावर पाहिजे का?
हा तर मित्रांनो आता भगोन्यात ठेवलेलं आहे, भगोन्यात तेल पण टाकलेलं आहे. आता मसाले टाकायची तयारी चालू आहे. हा हे असं काही बी नका खाजो, काही खाजो नका ते.
गाय छाप गाय छाप.
हा अरे उरकत का भैया तो आजचे दिवस? भैया उरकत का आजचे दिवस? उरकत का?
बरं आहे, काय मग पोरगं
हा
तपासणी करू राहिली तुला पोरगी द्यायची तुला.
त्याचा आवाज नाही का तो तोंडातून?
मग बोललं ती कुणा बी म्हणते लय चरबटी.
टाक लवकर लवकर, एकदम भारी भाजी म्हणली बाई.
तुकडे तुकडे आणले सगळे. एवढं चिकन कर.
काय रे
लसूण अद्रक.
लसूण अद्रक आहे?
काय त्याला सुतळी मुतळी बांधलं.
अरे हे लसूण अद्रक आहे, मग हे काय टाकलं तो?
अद्रक टाकली ना बाबा.
हा हा सांग ना.
केलंच नाही अगोदरची अद्रक आहे जरा.
आज अलग अलग आहे का?
हा. ते नाही का? अद्रक आणि ते नुसतं खाऊ. थोडं थोडं ते म्हणजे पोरगं.
तर मित्रांनो आपली कंदुरीची भाजी बनवून राहिली. भाजी एकटी बनवून राहिली, पाहणारे किती उभा इथं? हा माझ्या पाहू राहिले तुम्ही. इकडे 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 कोण पळू राहिले तिकडे? इकडे
नाही बी म्हणलं.
काय पावती काय देऊ राहिले? बकरं कटिंग शंभर रुपये कमी घेतले
कमिटी आहे, कमी हजार.
कमिटीची का?
काय पीस पीस द्या रे आम्हाला. अरे शिजूर आला ना ते पीस पीसच खायचे आपल्याला आहे ना. भाजी भाजीला हातच नाही लावायचं आपल्याला, पीस पीसच खायचे नुसते. लेग पीस ऐकताय ना विचार, लेग पीस ऐक विचार ना, ऐक विचार ना, लेग पीस आहे का? यार तू बोलतच नाही मग. ए याला द्या नका देऊ, याला खायला नका देऊ रे, याला द्यायचं नाही बरं का तुला, अजिबात नाही मग तुला, अजिबात नाही खायचं ना तुला, खायचं का? हा
तर करू आता लागलं.
हे आमचा आचार्य आहे आजच्या कार्यक्रमाचा. बेटा भाजी का चांगली नाही बनली मग तू येईन मी.
तू कुठं घे बरं बारू.
आता त्याला उकडायला टाकून देऊ आपण आता.
दमाना बरं का.
टमाटर टाकली
दोघं
घरी भाजी करायचं आहे म्हणून अशी भाजी केली पाहिजे.
पुढं घरी का?
तिला होय.
<laughs>
घरी आणलं, घरी आणलं.
घरी एवढं नाही आणत ना आपल्या हातची भाजी खायला तुम्ही.
घरी ती हातात लागली.
हॅलो चांगलं मिक्स कर, बघून धर, बघून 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 सटकन ते
नाही नाही.
भाई एक आता बघून धर. तर आता दिलेलं आहे उकडायला टाकून सनी. किती किलो आहे त्याची? किती किलो असं?
दहा एक किलो असं.
या मित्रांनो मटण खायला उकडायला टाकून दिलंय आता.
काय? हॅलो हॅलो हॅलो, <laughs> सोपं नाही. इकडे येऊ.
ए, इकडे या चला.
हा हा भाजी झालेली रेडी आमची आता. लोकांचे निवत चालले. एक नंबर.